मुंढवा जमीन व्यवहार प्रकरणानंतर आता आपण बघतोय की हा व्यवहार रद्द करण्यासाठी प्रक्रिया जरी चालू झालेली असली किंवा तशा पद्धतीने अर्ज करण्यात आलेला असला तरी सुद्धा अजूनही फार गुंतागुंतीची ही सगळी प्रक्रिया असणार आहे. त्याचबरोबर दुसरीकडे चौकशी समिती नेमण्यात आली आहे, मात्र या चौकशी समितीमधले अनेक अधिकारी आहेत जे आधी सुद्धा या प्रकरणामध्ये इन्व्हॉल्व्ह होते आणि तेच आता या सगळ्याची चौकशी करतात. त्यामुळे खरं तर अधिकाऱ्यांनी सुद्धा या सगळ्यामध्ये संगनमत केलं होतं असे थेटपणे आरोप करत माझ्याबरोबर आता सामाजिक कार्यकर्ते विजय कुंभार सर आहेत. सर, तुम्ही या सगळ्यावरती पुन्हा एकदा लक्ष वेधलं की हे जे प्रकरण आहे यामध्ये जे चौकशी अधिकारी आहेत ते मुळात यामध्ये आणखी काही रोल त्यांनी या आधी सुद्धा प्ले केलेले आहेत आणि आता ते स्वतः चौकशी अधिकारी म्हणून समोर आलेत. या संदर्भात तुम्ही मुख्यमंत्र्यांना पत्र सुद्धा लिहिलंय, काय नेमका आशय आहे आणि काय काय तुमच्याकडे याबद्दलचे?
पहिली गोष्ट म्हणजे या ज्या समित्या नेमल्यात 2-3, त्याच्यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट अशी की सगळे अधिकारी जे आहेत ते महसूल खात्याशी संबंधित आहेत आणि ज्यांच्यावर आरोप आहेत तेही सगळे महसूल खात्याशी संबंधित आहेत. शिवाय पूर्वी जे अधिकारी म्हणत होते की माझा या प्रकरणाशी काही संबंध नाही, त्या सगळ्यांचे संबंध होते याचे आता हळूहळू एक एक पुरावे येत आहेत. म्हणजे ते शीतल तेजवानीने डिसेंबर 2024मध्ये कलेक्टरना पत्र दिले होते आणि पैसे भरले होते. याचा अर्थ तेव्हापासून हे काहीतरी चाललंय हे कलेक्टरना माहिती होतं. तर अशा प्रकारचे अनेक पुरावे पुढे येत आहेत. <coughs> त्याच्यामुळे या लोकांचा त्याच्यामध्ये संबंध असू नये, <coughs> सॉरी, कारण हे सगळे लोक त्या व्यवहाराशी संबंधित आहेत. त्यामुळे त्यांच्या व्यतिरिक्त ज्युडिशियल असेल किंवा महसूल आयोग असेल, जो त्रयस्थ आहे त्यांची चौकशी समिती नेमावी अशा अर्थाची मागणी मी आज मुख्यमंत्र्यांकडे केलेली आहे.
पण या सगळ्या मागणीच्या नंतरही सर आपण जर बघितलं तर इतकं गुंतागुंतीचं हे सगळं प्रकरण दिवसेंदिवस जास्त क्लिष्ट होतं आणि वेगवेगळ्या अधिकाऱ्यांचे या सगळ्यामध्ये रोल पाहायला मिळतात. खरंच या पत्राला मुख्यमंत्रीच गांभीर्याने घेतील असं वाटतं का? कारण त्यांच्याच जवळचे लोक बरेचसे या सगळ्यात इन्व्हॉल्व.
मुख्यमंत्र्यांनी जर हे गांभीर्याने घेतलं नाही तर याच्यामध्ये सगळे वरिष्ठ मंत्री सामील आहेत असा त्याचा अर्थ होईल आणि ते आणखी भयानक असेल. कारण आम्ही जे हे काही सुरू केलं आहे ते काही बदल चांगला व्हावा यासाठी केलं आहे, अशा गोष्टी थांबाव्यात यासाठी केलं आहे आणि त्याच्यावर जर मुख्यमंत्र्यांनी लक्ष नाही दिलं तर मग आमच्याकडे इतरही फोरम बरेच काही अवेलेबल आहेत, त्याचा आम्ही वापर करू.
सर, आपण या सगळ्या प्रकरणावरती जवळपास गेल्या 8 दिवसांपासून बोलतोय, मात्र या 8 दिवसांमध्ये अजूनही पार्थ पवारांवरती कुठलीही कारवाई झालेली नाही. इतकं सगळं बोललं जात असताना सुद्धा कारवाई होत नाही किंवा अजितदादा सुद्धा या सगळ्यावरती कुठली स्ट्रिक्ट ऍक्शन घेताना पाहायला मिळत नाहीत. हे किती काय वाटतं म्हणजे हे सगळं?
याच्यामध्ये कसं असतं की ज्या वेळेला काही लोक गुंतलेले असतात ना, त्यावेळी त्याला एक राजकीय, ज्यावेळी त्याला राजकीय बल येतं ना त्यावेळेला असं होतं. मुळात पॉवर ऑफ अटर्नी किंवा कंपनी कायद्यानुसार ज्या व्यक्तीला अधिकार दिलेला असतो त्या व्यक्तीची एकट्याची जबाबदारी नसते, ज्यांनी अधिकार दिला म्हणजे या केसमध्ये पार्थ पवार त्यांचीही जबाबदारी असते, त्याच्यामुळे त्यांच्यावरही कारवाई झाली पाहिजे, त्यांचंही नाव याच्यामध्ये आलं पाहिजे, अशी माझी मागणी आहे. तसं पत्र मी मुख्यमंत्र्यांना पाठवलेलं आहे.
सर, अगदी शेवटचा प्रश्न आहे, या सगळ्यानंतर दिग्विजय पाटील जे आहेत त्यांना या सगळ्या प्रकरणामध्ये आरोपी करण्यात आलेला आहे, त्यांच्या विरोधात 2 FIR वगैरे पण झालेले आहेत, पण जाणून बुजून कुठेतरी पार्थ पवारांना आड करण्यासाठी दिग्विजय पाटलांना गोवलं जात आहे.
पहिल्यापासून हे जे राजकीय याच्यामधला हस्तक्षेप आहे ना, त्याच्यामुळेच पार्थ पवारांचं नाव याच्यामध्ये घ्यायला अधिकारी कचरत आहेत आणि त्यामुळेच अजूनही त्यांच्यावर कारवाई, मी माझ्या पत्रात स्पष्टपणे लिहिलं आहे की ते कचरत आहेत, थोडे घाबरलेले आहेत, त्यामुळे ते तशी कारवाई करत नाहीत, परंतु कायद्याने तशी त्यांना कारवाई करावी लागेल.
नक्कीच या सगळ्या प्रकरणाच्या नंतर आता आपण बघतोय की मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिलेलं आहे विजय कुंभार सरांनी आणि या सगळ्याच्या नंतर मुख्यमंत्री खरंच या पत्राची दखल घेतात का, जी काही कारवाई करणं अपेक्षित आहे, ज्या मागण्या होत आहेत त्यावर मुख्यमंत्री गांभीर्याने विचार करणार का, आणि जर तशा पद्धतीने विचार केला नाही तर अर्थातच या सगळ्यामध्ये जे काही राजकीय नेते किंवा त्यांच्याशी संबंधित लोक इन्व्हॉल्व्ह आहेत त्या सगळ्यांना वाचवण्यासाठीचा हा उघड उघड प्रयत्न असेल असंच म्हणावं लागेल. कॅमेरा पर्सन निलेश सह समृद्धी जाधव, TOP NEWS MARATHI, पुणे.
तुमची car, electric panel, data server आगीपासून सुरक्षित आहे का? नाही? मग आजच बसवा F Protect temperature activated fire suppression device. यामध्ये आहे eco friendly non toxic pressurised liquid, जे आग लागल्यास क्षणार्धात ऍक्टिव्हेट होऊन आगीवरती मिळवते नियंत्रण. बसवण्यास अतिशय सोपे आणि सुटसुटीत. डेकालिपचे एक दर्जेदार उत्पादन एफ प्रोटेक्ट.